vaishnavi hagawane मृत्यू प्रकरणानं राज्यातील वातावरण अक्षरशः ढवळून निघालेलं होतं आणि या प्रकरणामध्ये काल न्यायालयामध्ये सुनावणी होती आणि rajendra hagawane यांच्या वकिलामार्फत थेटपणे वैष्णवी यांच्या चारित्र्यावरतीच बोट दाखवण्यात आलेलं आहे. खरं तर या प्रकरणामधून वाचण्यासाठी rajendra hagawane कुटुंबियांकडून पळवाट शोधली जाते का आणि खरं तर वकिलांनी नेमके काय आरोप केलेले आहेत याविषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत काही महिला आहेत, त्यांच्याशीच आपण संवाद साधणार आहोत. ताई, काल या प्रकरणामध्ये सुनावणी झाली, थेटपणे वैष्णवीच्या चारित्र्यावरतीच बोट ठेवण्यात आलेलं आहे, कितपत योग्य?
वैष्णवीच्या चारित्र्यावरती बोट ठेवणं त्यांच्यासाठी खूप सहज आणि सोपं यासाठी आहे का तर आज वैष्णवी आपल्या सोबत नाहीये, ती हयात नाही, तिचा मृत्यू झालेला आहे. ती या प्रश्नांची उत्तर देण्यासाठी आज अस्तित्वात नाहीये, ती कुठून स्वतःचा बचाव करेल? आज खरं तर तिचा पुन्हा एकदा खून झालेला आहे, तिच्यावरती अशा प्रकारे लांछन लावून पुन्हा एकदा तिचा नव्याने खून केलेला आहे भर कोर्टामध्ये. आणि खरं तर असल्या नालायक वकिलाला जे काळच फासलं पाहिजे, त्याचा निषेध केला पाहिजे. जे आरोपी हगवणे कुटुंब आहे त्यांना वाचवण्यासाठी आज त्यांनी चारित्र्याचा अक्षरशः शस्त्र म्हणून वापर केला. आणि महिलांसाठी खरं तर तिचं शील खूप महत्वाचं असतं, त्या शिलावर जर कोणी आलं तर ती चवताळून उठते, परंतु आज वैष्णवी आपल्यात नाहीये. कसपटे कुटुंबीय व vaishnavi hagwane हिला संपूर्ण महाराष्ट्राचा पाठिंबा आहे, संपूर्ण महाराष्ट्रातून संवेदना आहेत आणि एक प्रकारचा तिच्याबद्दल दुःख, खेद आणि सर्वच गोष्टीतनं त्यांना सपोर्ट आहे. तो सपोर्ट कुठेतरी कमकुवत करण्यासाठी, ती बाजू बदलण्यासाठी, त्यांना जो मिळणारी जी सहानुभूती आहे समाजातनं ती संपवण्यासाठी खरं तर आरोपीच्या वकिलांनी काल हे वक्तव्य केलं, जेणेकरून जो फोकस आहे केसवरचा तो उडून दुसऱ्या बाजूला जाईल, लोक दुसऱ्या चर्चा करायला सुरुवात करतील आणि हगवणे आरोपी ज्यांनी गुन्हा केलेला आहे, कौटुंबिक हिंसाचार केलेला आहे, अतोनात अनवणीत तिच्यावरती शारीरिक अत्याचार केलेले आहेत, मानसिक खच्चीकरण केलेलं आहे, हे सगळं डायव्हर्ट करण्यासाठी खरं तर हे आरोप न्यायालयामध्ये करण्यात आलेले होते.
ताई, प्लास्टिकच्या काठीने मारणं म्हणजे प्लास्टिकची काठी कुठे शस्त्र आहे का असं वकील म्हणतात.
अरे बापरे, हात सुद्धा खूप मोठं शस्त्र आहे, काठीच कशासाठी पाहिजे? हाताने मारल्याने सुद्धा मृत्यू झालेल्या घटना आपल्या इथे घडलेल्या आहेत. म्हणजे हा कुठला युक्तिवाद आहे? हा वकील आहे का गांजा मारलेला एक रस्त्यावरचा बसलेला बिहारी आहे असं मला आता वाटायला लागलेलं आहे. खरं तर काय म्हणजे हा वकील नेमकं बोलतोय काय? काल त्याची बोलण्याची पद्धत, त्याची बॉडी लँग्वेज, त्याच्या चेहऱ्यावरचे हावभाव पाहता तो वकील नसून एक अभिनयातला एक विलन असाच वाटत होता. आणि मारहाण हे संयुक्तिक उत्तर नाहीच आहे याला. कोणत्याही मारहाणीचं समर्थन हा वकील करूच कसा काय शकतो? चार चापट्या मारल्या काय आणि एक चापट मारली काय, तो हिंसाचारच आहे. घरगुती हिंसाचार कायद्यामध्ये या ओळीत स्पष्ट केलेलं आहे की मारहाण करणं, त्याच्यानंतर शिवीगाळ करणं, त्या मुलीवरती अत्याचार करणं किंवा त्या महिलेवरती अत्याचार करणं, तिच्या प्रॉपर्टीची नासधूस करणं किंवा त्याची विल्हेवाट लावणं हे कौटुंबिक हिंसाचार ऍक्ट मध्ये मोडतं आणि हा ऍक्ट त्यांनी कधीच मोडलेला आहे. 4 चापट्या मारल्याने नक्कीच 29 व्रण vaishnavi hagwaneच्या अंगावरती उठलेले नाहीयेत. हे व्रण 15 व्रण तर ताजे आहेत. त्याच्याबद्दल सुद्धा आरोपीच्या वकिलांनी स्पष्टीकरण दिलं पाहिजे की मग जर 4 चापट्या हा काही हिंसाचार नाहीत, मग 29 व्रणांबद्दल तुमचं काय म्हणणं आहे, त्याची तुमची मारण्याची व्याख्या काय आहे, ही सुद्धा आता समाजाला कळली पाहिजे.
खरं तर चापट मारणं म्हणजे नवऱ्याने बायकोला चापट मारणं म्हणजे छळ आहे का असंही म्हणते.
100% छळ आहे. हे म्हणजे तुम्ही समाजाला काय संदेश देताय? हा मूर्ख वकील समाजाला हे सांगतोय का की नवऱ्यांनी बायकांना बेदम मारा पण तुम्हाला कायद्यात कुठलीही शिक्षा होणार नाहीये, तुम्ही पाहिजे तसे महिलांवरती अत्याचार करा, खून पाडा, तरी सुद्धा आम्ही तुम्हाला सही सलामत बाहेर काढू. याला कुठेतरी आपले कायदे सुद्धा कारणीभूत आहेत. कायद्यातल्या ज्या पळवाटा आहेत ना, त्या पळवाटांमधून हे वकील असल्या नालायक आरोपींना बाहेर काढायचं काम करतात आणि बरोबर ह्याचाच आधार घेऊन खरं तर आता vaishnavi hagwaneच्या प्रकरणातले जे हगवणे आरोपी आहेत, तिचा नवरा, दीर, सासू, नणंद, सासरे हे याच्यातून बाहेर काढण्यासाठी मार्ग शोधत आहेत.
नाही, अत्यंत गंभीर एक आणखी एक आरोप केलेला आहे त्यांनी. वैष्णवी चॅट करायची आणि चॅटमध्ये ज्या संबंधित व्यक्तीला चॅट करायची ती 18 तारखेलाच त्याचं जे आहे ती एंगेजमेंट झालेली आहे असं सुद्धा दावा त्या वकिलांनी केलेला आहे.
त्या वकिलाने वैष्णवीवरती चारित्र्य हननाचा आरोप केला, त्या चॅटबद्दल सुद्धा उल्लेख केला, त्या मुलाचा साखरपुडाही झाला, पण याबद्दल न्यायालयामध्ये पुरावे त्यांनी सादर केले आहेत का? फक्त आरोप केले आहेत. न्यायालयाला पुरावे लागतात. तुम्ही आरोप करताय ना, तर त्याच्याबरोबर तुम्हाला त्या पुराव्यांची पुष्टी सुद्धा जोडावी लागणार आहे. भावनेवरती न्यायालय चालत नाही. तुम्ही खरं तर काल एक प्रकारे माध्यमांसमोर येऊन जे काय वैष्णवीवरती आरोप केले ते समाजाला वेगळ्या म्हणजे दिशाभूल करणारे सगळे आरोप होते. म्हणजे समाज वेगळ्या एका विचारांमध्ये जावा आणि डायव्हर्ट व्हावा या उद्देशाने केलेले ते आरोप होते. आणि जरी तिचे चॅट असले तरी ते मैत्रीपूर्ण चॅट असू शकतात. त्यासाठी मारहाण करणं आणि मारून टाकणं हा कोणत्या कायद्यात बसतो? हा गुन्ह्याला तुम्ही समर्थन कसं काय देऊ शकता? मग तुम्हाला जर वैष्णवीबद्दल इतकाच आक्षेप होता, तिच्या वागणुकीबद्दल, तिच्या चारित्र्याबद्दल, तर तुम्हाला घटस्फोटाची वाट मोकळी होती. तुम्ही तिच्यापासून वेगळे होऊन कायद्याचा आधार घेऊन तुम्ही न्याय मिळवायला हवा होता. मारून टाकणं हा याच्यावरचा उपाय नाहीये आणि याचं समर्थन सुद्धा होऊ शकत नाही. आणि खरं तर या सगळ्याचा वापर म्हणजे vaishnavi hagwane यांच्या माहेरच्यांचा वापर फक्त पैसे लुबाडण्यासाठी केला. मग तुम्ही त्यांच्याकडनं गाड्या घेतल्या, तुम्ही त्यांच्याकडनं पैसे घेतले, तुम्ही त्यांच्याकडून गाड्या घोड्या सगळं काही घेतलं.
गाड्यांवरती आठवलं, ते असं सुद्धा म्हणाले त्यांच्या घरी गाड्या पडू नयेत करोडो रुपयांच्या, त्यांना यांच्या गाडीवरून काय म्हणजे काही घेणं देणंच नव्हतं, ती त्यांनी खुशीने दिली होती.
5 कोटीच्या गाड्या वापरणारे हे हगवणे कुटुंबीय भिकारी कुटुंब आहे, कारण या 5 कोटींच्या गाड्यांवरती त्यांनी कर्ज घेतलेलं आहे आणि त्या कर्जातून ते त्यांचे शोक भागवतात. त्या मुलाला, त्या वैष्णवी हगवणेच्या नवऱ्याला घोड्यांचा नाद होता आणि त्या घोड्यांच्या नादापायी तो पूर्णपणे कर्जबाजारी झालेला आहे. आणि हे शौक पूर्ण करण्यासाठी मुलींवरती दबाव आणायचा, माहेरकडनं पैसे आणायचे आणि त्याच्यावरती आपली गुजराण करायची, आपली चैन करायची. हे का झाकताय तुम्ही याच्यामध्ये, कशासाठी तुम्ही हे झाकताय? आणि याच्यात अजून एक महत्वाची कडी आणि महत्वाचा मुद्दा आहे, मयुरी हगवणे जगताप हिनी केलेली तक्रार. त्या तक्रारीवरती सुद्धा सगळ्यांनी गांभीर्याने बघणं गरजेचं आहे. जे एकाच सुनेवरती अत्याचार केलेत का, तर नाही, त्यांनी दोन्ही सुनांवरती अत्याचार केलेले आहेत. पहिल्या सुनीने धारिष्ट दाखवून तक्रार दाखल केली, पण ती हिंमत कदाचित वैष्णवी हगवणेमध्ये नसेल, ती ताकद तेवढी मानसिकता तिची नसेल, म्हणून कदाचित तिने ती केली नाही. याचा अर्थ असा होत नाही की तिच्यावरती अत्याचार झाले नाहीत.
म्हणजे ही कायद्याची एक पळवाट शोधण्याचा प्रयत्न आहे.
100% ही कायद्याची पळवाटच आहे. त्यांना असं दाखवायचं आहे की तिने कोणतीच तक्रार त्यांच्या विरोधात कधीच केली नाही, म्हणजे तिची यांच्याबद्दल कुठलीही मारहाणीची तक्रार नाही, अत्याचाराची तक्रार नाही, म्हणजे आम्ही निरपराध आहोत, आम्ही कुठलाही अपराध केलेला नाही, हे असं सिद्ध होत नाही. त्याच घरात राहणाऱ्या वैष्णवीच्या अंगावरती पोस्टमार्टमच्या रिपोर्टमधनं 29 व्रणांचा उल्लेख केलेला आहे. मग पोस्टमार्टमचा रिपोर्ट खोटा आहे का? आज त्याच्यावर तुम्ही प्रश्नचिन्ह निर्माण करत आहात का? कोर्टाने खरं या आरोपीच्या वकिलांना सुद्धा उलट घेण्याची गरज आहे याच्यामध्ये.
ते खरं तर एका मृत महिलेच्या चारित्र्यावर असे शिंदोडे उडवणं, ज्या पद्धतीने rajendra hagawane यांच्या वकिलामार्फत ही गोष्ट घडलेली आहे, म्हणजे हे कितपत योग्य?
ते एकदम चुकीचं आहे. आणि दुसरी गोष्ट आहे, आता काय वकील अजून बोलतायत वगैरे बघू. आम्ही अखिल भारतीय मराठा महासंघातर्फे सगळे तयार होणार आहोत. सगळ्या महाराष्ट्रातल्या महिलांनी पण बाहेर पडलं पाहिजे, सगळ्यांनी सपोर्ट केला पाहिजे एक मुलगी म्हणून. आणि वकिलाच्या तोंडाला काळं वगैरे फासून दिंड वगैरे काढली पाहिजे, कारण एका मुलीविरुद्ध असं बोलणं म्हणजे चांगली गोष्ट नाही. आता ह्या मुलीला न्याय नाही, आता आयुष्यात कधीच कोणी कोणाला न्याय मिळवून देऊ शकत नाही. हे प्रत्येक आईचं, प्रत्येक मुलीचं हे वाक्य आहे.
हे खरं खरं आपण बघतोय की एखादी व्यक्ती गेल्याच्या नंतर त्याच्याबद्दल आपण अपशब्द असं काही बोलत नाही. एक आपली संस्कृती आहे असं म्हणतो. वकिलांकडून थेट, म्हणजे rajendra hagawaneंच्या वकिलांकडून थेटपणे मृत व्यक्तीच्या बाबतीमध्ये अशा पद्धतीचे आरोप करण्यात आलेले आहेत.
हा, हे त्यांनी असं आत्ता तरी बोलायला नव्हतं पाहिजे. ती मुलगी असती हयात तर मग ठीक होतं, पण मेल्यानंतर तुम्ही त्यांची बदनामी करता ही काही चांगली गोष्ट नाही ना. मग प्रत्येक मुलगी घाबरणार की बापरे, ह्या आज नंतर पण आपली बदनामी होते, म्हणजे ती अशीच मरणार सगळ्या मुली.
आणि हे आतापर्यंत कुणाला माहित होतं का की ह्यांच्या घरात एवढा त्रास दिला जातो? हे आता मीडिया बोलायला लागले सगळीकडून, तेव्हा आमच्यासारखे लोक बाहेर आले. आम्ही पण आतापर्यंत बाहेर नाही आलो. आता कधी चौकीत गेलो काय गेलो तर कुठेच न्याय भेटत नाहीये. आता मयुरीला न्याय भेटला असता तर वैष्णवीचं झालं नसतं ना आज हे. तिला न्याय कुणीच दिला नाहीये. आता महिला आयोगाकडे गेले, हे झालं, कुठूनच नाही. मॅसेज पाठवा, हे करा, पण त्यांनी फॉलोअप घेतला असता तर मयुरीचे पण किती त्रास झालाय. मयुरीने पण त्रास काढलेला आहे खूप, तिला पण जखमा झालेल्या आहेत. आणि ही बिचारी हे जे तर 30 रोन आहेत. बरं, असं कोण सहज करेल का हो? लहान मुलगा आहे, लहान मुलाला पाहून तर ती चोंदे तिने किती वेळा प्राण देण्याचं कॅन्सल केलं आणि ही का देईल? हिचं तर वर्षाचंच बाळ आहे. म्हणजे किती मजबूर केलंय तिला मरणाला त्यांनी. आणि आता मरून सुद्धा न्याय जर भेटत नसेल तर ह्याच्यापेक्षा काय अजून वाईट असू शकतं?
ताई, मरूनही जसं ताईंनी सांगितलं की मरूनही जर न्याय मिळत नसेल तर काय बोलायचं, जर पाहिलं तर मेल्याच्या नंतर, मृत्यू पावल्याच्या नंतरही आरोप होत आहेत.
रात्र हा तो
खूप वाईट गोष्ट आहे ही आणि खूप मनाला चटका लावून जाते. कसं आहे, जी एखादी मुलगी गेलेली आहे तिच्याबद्दल अपशब्द बोलणं खूप वाईट आहे. आणि आम्ही पण मुलीची आई आहोत, आम्हाला पण खूप भीती वाटायला लागली याच्या गोष्टी बघून की बाबा आपण कसं कायद्यापुढे न्याय मागायचा आणि आमची मुलगी जर लग्न करून गेली तर तिला पण असा त्रास झाला तर आम्ही काय करू शकतो, आम्हाला न्याय मिळेल का? ह्याच मुलीला न्याय मिळत नाहीये. आता आपण बघू शकता वकिलांनी किती घाणेरडे आरोप त्या मुलीवर लावले. मग एखाद्या मुलीचं होत असेल घरामध्ये असं काय तर ती मुलगी कशी पुढे येईल? ती म्हणेल नको बाबा मला पण असं लोक बोलतील, मग मी कसं जगणार समाजामध्ये, मला खूप असं वाईट बोललं जाईल. आई वडील म्हणतील नको जाऊ, तू नको करू असे केस वगैरे. मग समाजामध्ये खूप वाईट प्रकारचा मेसेज गेलेला आहे ह्याच्यामुळे की पुढं कोणीच येणार नाही अन्याय झाला तरी पुढे सांगायला मुली की नको म्हणतील आपण असं करायला. आणि तिचं फक्त 9 महिन्याचं बाळ आहे.
आता माझी मुलगी अमेरिकेत आहे, तर ते पण मुलीला त्रास झालेला आहे असाच, खूप म्हणजे खूप त्रास झालाय तिकडे. म्हणजे असं असतं की जगली सुद्धा नसते. तिने काय स्ट्रगल केलंय, कसं केलंय मला माहिती आहे. आणि लग्न एवढेच तिच्या सासऱ्यांनी गडबड केली की 15 दिवसात लग्न करा. काय गडबड आहे तर आमचं ते मोठे बिझनेस आहेत, अमकं तमकं ते खोटं खोटं. आमचे मिस्टर बाहेरच्या विजिटला कॉर्पोरेशनचे होते. असे एक प्रकारची फसवणूक केले. मधले पाहुणे म्हणले की नाही नाही नाही, डोळे झाकून द्या तुम्ही, काय झालं तर आम्ही जबाबदार आहे. पण जेव्हा काय घडतं ना तेव्हा फक्त लोक नावं ठेवायला येतात, कुणीही मध्ये येत नाही. हे मला आणि माझ्या मुलांना आणि माझ्या फक्त कुटुंबाला स्ट्रगल करावं लागलं. आता सगळं ओके, पण ते असं इनलिगली त्रास देतात. सासरे एवढे सुशिक्षित, बाहेरचे तिकडं अमेरिकेत वयाच्या 23 वर्ष गेलेला माणूस, पण इनलिगली मुलाकडून खूप त्रास झाला. आणि तिथंच ती मुलगी मारून टाकली असती तर रातोरात बाहेर काढलेली भरपूर गोष्टी झाल्या. रातोरात पोलीस चौकी झाली. ती पण मुलगी माझी इंजिनियर होती, पाया उभी होती म्हणून आज जगली आहे. त्यामुळे ह्या मुलीचं काय असं वाटतं की ती आपलीच मुलगी. आज तुम्हाला सांगायचं जसंही कळलं तर आम्ही झोपत सुद्धा नाही रात्रीचं. एवढा त्रास होतो की असं वाटतं आता ह्याच्यावर जर नाहीच नाही मिळालं तर काय करायचं. तर हा न्याय मिळालाच पाहिजे ते मुलासाठी म्हणा किंवा काय. पण ह्याच्या पुढे जर समजा नाही भेटलं नाही तर मग आमचं आता हाताश फार अवघड गोष्ट होईल. तसं ताई म्हणते की आपण सगळ्यांनी मिळून मोर्चा काढू, त्यांच्यात हे करू, तर काहीतरी गोष्टी तशा करावं लागतील. पण सरकारने पण तेवढं लक्ष घातलं पाहिजे ना. आम्ही खाली ओरडून काय फायदा आहे, वरतून पण घातलं पाहिजे.
महिलांविषयी कायदे कडक केले पाहिजेत, महिलांविषयी कायदे कडक केले पाहिजेत.
ह्यांच्या हातात आहेत ना सगळं. हुंडा बंदी.
आणि लगेच जर तक्रार नोंदवली गेली आणि त्याविषयी जर लगेच तिथे जर त्यांना जाब बसला तर हे लोक असं वागणार नाहीत. पण तसं नाही होतंय, 6-6 महिने वेळ जातोय, त्यामध्ये ह्या वैष्णवीचा जीव गेला ना. जर ते जगतापचं जर अगोदर घेतलं असतं विषय तो आतापर्यंत ही गोष्ट घडलीच नसते वैष्णवीची. त्यांना अगोदरच काय शिक्षा झाली असं तर घाबरले असते ते, पण ते घाबरले नाहीत, अजून पण घाबरत नाहीये. त्यांना असं शिक्षेची भीती नाहीये. म्हणजे समाजात मुलाच्या बाजूला बिलकुल भीती नाहीये. मुलीच्या साईडचे लोक गप्प बसतात, मुलीला त्रास द्यायचा आणि त्यांच्याकडनं पैसे काढून उकळायचे, हे चालूच आहे समाजामध्ये, बंद नाहीये. ह्याला कुठेतरी चाप बसला पाहिजे, सरकारने पण बघितलं पाहिजे आणि याच्याविषयी कडक कायदे केले पाहिजे.
ताई, बघतो की ह्या वकिलाची सनद रद्द करावी अशी मागणी सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केली.
खरंच त्याची सनद रद्द केली पाहिजे, कारण शेवटी कोर्टाला पुरावे लागतात. तुम्ही पुरावे सादर करण्यापूर्वीच तिच्यावरती आरोप केलेले आहेत, ते आरोप सिद्ध पण झाले पाहिजेत आणि ते जर सिद्ध झाले नाही तर या वकिलाची सनद रद्दच केली पाहिजे. कारण ह्या वकिलानं यापूर्वीही कोर्टामध्ये एका वकिलाला मारहाण केलेली केस आज उघड झालेली आहे, बेदम मारहाण केलेली होती आणि हा वकील सुद्धा थोडासा हिंसाचारी मानसिकतेचाच दिसतो, त्यामुळे त्याचं समर्थन तो आता खरं तर त्याच्या वकिलीतून करत आहे. आणि ज्या अर्थी vaishnavi hagwaneची जी आपण FIR पाहिली तर त्या FIR बद्दल सुद्धा त्यांनी वक्तव्य केलं की फक्त मारहाण केली, पैसे मागितले, असं केलं, हे असं वरवर लिहिलेलं आहे. तर खरं पाहिलं गेलं तर कसपटे कुटुंबांना या 10 दिवसामध्ये तितका वेळच मिळाला नाही की FIR मध्ये काय काय पद्धतीने आपण हे मांडले पाहिजे, मुद्दे मांडले पाहिजे, त्यासाठी तेवढा त्यांना वेळ मिळाला नाही. खरं तर न्यायालयाने पुन्हा एकदा त्यांना तो वेळ दिला पाहिजे, म्हणजे ती FIR strong होईल आणि बचावात्मकसाठी ती FIR फार महत्वाची आहे, त्यासाठी त्यांना न्यायालयाने खरं तर वेळ दिला पाहिजे.
काही काल वकिलाच्या ह्या युक्तिवादानंतर रोहिणी खडसे यांनी एक ट्विट केलेलं आहे. त्यामध्ये रोहिणी खडसे असं म्हणतात, जो कोणी या वकिलाच्या चार कानशिलात लगावेल त्याचा मी जाहीर सत्कार करणार. हे कितपत योग्य वाटतं?
खरोखर आहे, त्यांच्या मताशी मी सहमत आहे. अशा वकिलाच्या कानशिलात लगावलीच पाहिजे, कारण पुरुषांसाठी महिलांचं चारित्र्य हनन हा अगदी सोपा मार्ग आहे त्या महिलेला संपवण्यासाठी आणि बरोबर त्याचा वापर या केसमध्ये केलेला आहे. याच्या पूर्वी सुद्धा स्वारगेट बलात्कार प्रकरणामध्ये देखील अशाच पद्धतीने त्या मुलीवरती चारित्र्य हननाचा आरोप केला आणि ती केस दाबण्याचा प्रयत्न किंवा दुसरीकडे वळवण्याचा प्रयत्न केला, त्याच्यामध्ये सुद्धा ते चुकीचं आहे निष्पन्न झालं. म्हणजेच तुम्हाला काहीच सापडलं नाही तर तुम्ही कुणावर बोलता, तर महिलांच्या चारित्र्यावरती बोलता, महिलांचं चारित्र्य हनन करता आणि हे चुकीचं आहे. हा पायंडा समाजामध्ये या माध्यमातून पडतो आहे. तुम्ही एक प्रकारचा हा संदेश देताय की जर तुम्हाला गप्प करायचं असेल महिलांना तर तुम्ही त्यांच्या चारित्र्यावरती बोला, त्यांच्यावरती शिंतोडे उडवा, म्हणजे त्या शांत होतील. तर असं कोणी शांत होणार नाही. आमच्यासारख्या महिला आहेत ज्या समाजात वावरतात, तुम्ही आमच्यावरती शिंतोडे जरी उडवलेत तरी आम्ही ते पुसण्यासाठी सक्षम आहोत.
खरं तर vaishnavi hagawane प्रकरणानंतर राज्यातील वातावरण अक्षरशः संतप्त झालेलं होतं आणि याच विषयी काल vaishnavi hagawane प्रकरणामध्ये rajendra hagawane यांच्या वकिलामार्फत कोर्टामध्ये युक्तिवाद करण्यात आलेला होता आणि त्या युक्तिवादामध्ये थेटपणे मृत vaishnavi hagwane यांच्या चारित्र्यावरती बोट ठेवण्यात आलेलं होतं आणि याच विषयी महिलांच्या नेमक्या काय भावना आहेत ते आपण जाणून घेतलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अमित भागवत सह Rajratna Jondhle, top news Marathi, Pune.
Technical आणि इंजिनिअरिंग एज्युकेशन देणारी नामांकित university B Tech Electronics and Computer Engineering 2025-26 या शैक्षणिक वर्षासाठी रजिस्ट्रेशन सुरू. पात्रता: गणित विषयासहित इयत्ता 12वी उत्तीर्ण. प्रत्यक्ष इंजिनियर्सकडून टेक्निकल आणि इंजिनिअरिंग शिक्षण, जागतिक प्रकल्पांचा अभ्यास, ग्लोबल करिअर घडवण्याची संधी अशा वैशिष्ट्यांनी सुसज्ज अजिंक्य DY Patil University, the innovation university. संपर्क 8329142665.